ते बाळ ना अजिबात सोडत नव्हतं मला. तर फायनली आलेले आहे मठामध्ये, पाहू शकता दर्शन वगैरे झालेलं आहे माझं. आहे माहिती आहे का, ते सापडत नाही मला. या पसाऱ्यामध्ये काय कुठे टाकले काय कुठे टाकले काहीच सापडण्याचा तपास नाही आहे. वगैरे माझं वाचून झालेलं आहे. इथं स्वामींना नैवेद्यही दाखवून घेतलेला आहे. ही चपाती आहे, ही मेथीची भाजी आहे. ए गपरे,
पागल है, पागल है.
पिक्चरमध्ये काही बी होऊ शकते.
कभी मेरा
श्रीवल्ली मरून जिथे पण व्हायचं.
आवत नाही का त्याच्यात? त्याच्यात काय पण होऊ शकते, काही पण. तर गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं Rekha's लाईफस्टाईल या चॅनलवरती. तर कशा आहात सगळे? मजेत असाल मी आशा करते आणि स्वस्तही असाल. तर आम्ही सगळे खूप मजेत आहोत, खूप मस्त आहोत. तर झालेले आहे आज गुरुवार आहे, तर सर्वांना शुभ गुरुवार. तर सर्वांना उपवास आहे, तर तेच चाललेलं आहे सकाळचं माझं. आठ वाजलेलं आहेत आता आणि सकाळी फराळाचं बनवून देत आहे मी. ह्यांच्या डब्यासाठी बनवत आहे आणि मुलांचंही बनवत आहे. तर मज्जा मस्ती करत करत मुलांचंही चाललेलं आहे. आणि तुम्ही म्हणत असाल उपवास आहे तर मग खिचडी हो, तर सगळे कारण ही कामाला जाणार आहेत आणि लाडूला कृष्णाला आहे, यामुळे खिचडी बनवायलाच लागते, नाहीतर मग दिवसभर त्यांना खूप भूक लागेल. तर यामुळे आपण सकाळी सकाळीच मी शाबूची खिचडी बनवून देत असते त्यांना. म्हणजे कसं खाल्लं ना की त्यांनाही वाटलं नाही पाहिजे की आपल्याला उपवास आहे, कारण मुलं करतात हे खूप आहे. आणि असं नाही की त्यांना धरायला वगैरे सांगितलेलं, त्यांची ते मनानंच पकडतात. म्हणजे मी म्हणलं मला कुठला उपवास आहे की मुलांचा असतं, मलाही आहे, म्हणजे त्यांना आवड आहे ती. तर चाललेलं असतं मग मीही धरायचा म्हटलं तर नाही म्हणत नाही, कारण त्यांना असंही स्वयंपाक मग बनवायला लागतो आणि असंही मग कुठलंही एक खातात असते. खिचडी खिचडी अशीही आवडते, कृष्णाला आवडते, लाडूला नाही आवडत पण कृष्णाला आवडते. तर झालेली आहे खिचडी बनवून आता त्यावरती थोडंसं पाच दहा मिनटं झाकून ठेवते. आणि कृष्णाचा चाललेला आहे इकडं अभ्यास, कारण त्याला क्लासला जायचं आहे आणि क्लासवरून आलं की लगेच तिकडून तिकडे शाळेमध्ये जाणार आहे.
ते टुन्नू का काढलाय ग?
इथं चाललेले आहे लाडू आणि कृष्णाची दोघांची मस्ती.
ते ते वापरू नको, ते खराब होते.
आणि आमच्याकडं म्हणाल तर खूप म्हणजे काय खूप थंडी वाजत आहे. तर पाहू शकता सकाळी सकाळी. तर इथं लाडूबाईचं चाललं होतं मला शाबूची खिचडी खायची नाही एवढ्या सकाळी, मला डब्यात न्यायची आहे. तर तिच्यासाठी इथं चहा बनवला होता, मलाच बनवला होता मी चहा, कारण थंडी वाजत आहे. तर लाडूबाई म्हटली मला पण घ्यायचं आहे आणि कृष्णानंतर बोलला मला पण घ्यायचं आहे. मग कृष्णाला दिला आणि लाडूला दिला, माझं राहिलं तसंच, कारण तो चहा मी माझ्यासाठीच बनवला होता. मला वाटलं की खूप थंडी वाजत आहे, तर दोघेही म्हणले आम्हाला प्यायचं आहे, तर मग मी त्यांना दिला. त्याला चमचा तू नाही घातला, ते का फोन आहे का त्याला चमच्याला? बरं हां, पाय पाहिजे का नाही?
नाही.
धर.
धर.
नको. खिचडी खिचडी देऊ का?
स्वामी बसला चांगलं.
स्वामींपसला तांब्या देऊ. स्वामींचं पाणी धरा. लय थंड लागायला ना पाणी, का छान लागायला. समर्थ तर पाहू शकता तयार वगैरे झालेले आहे. आता जायचं आहे मला केंद्रामध्ये. तर आज बऱ्याच दिवसाने जात आहे केंद्रामध्ये, आज गुरुवार आहे. तर चला म्हणलं ना आम्ही स्वामींचं दर्शन घेऊन येऊया. तर चला चाललेले आहे, उरकलेलं आहे सगळं. पण लॉक शोधत आहे माहिती आहे का, ते सापडत नाही मला. या पसाऱ्यामध्ये काय कुठे टाकले काय कुठे टाकले काहीच सापडण्याचा तपास नाही आहे. असं चाललेलं आहे. ते म्हणतात ना एक करायला जाते आणि एकच होतं माझ्याकडनं. ते बाहेर आहे की. आणि नको त्या टायमाला नको त्या गोष्टी सापडतात माहिती आहे का. आता मी लॉक हुडकत आहे, मला ज्या ज्या गोष्टी सापडल्या नाहीत ना त्या त्या गोष्टी आता सापडत आहे. तर हे बघा इथं आहे, फायनली सापडलेलं आहे आणि ह्याला शोधत होते. तर चला पटकन जाते आता, नवीन ठिकाण आहे तर बघूया आता इथं केंद्र कुठं आहे, मठ कुठं आहे. पहिल्या ठिकाणाहून मला जवळ होतं बऱ्यापैकी, तर आता बघूया कुठं आहे. तर तर चला मठामध्ये भेटते. जर असेल परवानगी शूट करायची तर नक्की करेल, नसेल तर नाही करत. तर चला आलेले आहे मठामध्ये, तर तुम्हीही सर्वांनी दर्शन घ्या, मीही घेत आहे. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना परत एकदा. तर पाहू शकता खूप लेडीज होत्या इथं सेवा करत होत्या, कोणी नामस्मरण चाललं होतं कोणाचं तर कोणाचं काही. तर खूप भारी वाटतं केंद्रामध्ये आल्यावरती. तर मला खूप केंद्र आवडलं हे, कारण मी राहते त्यापेक्षा म्हणजे मी पहिलं जायचे ते केंद्र वेगळं होतं आणि हे केंद्र वेगळं आहे. तर माझंही दर्शन वगैरे झालं आणि नामस्मरण करत मी इथं बसले होते. तर म्हणलं तुमच्यासाठी हे शूट केलं, म्हणलं की दाखवावं तुम्हालाही. तर आता काय झालं ना, नेमकं आरतीचा टाईम होता, तर आरतीची तयारी चालली होती केंद्रामध्ये, पण मला थांबायला नाही जमलं आरतीला, कारण मी गेली तर आणि घरी लाडू आणि कृष्णा यांची शाळा सुटणार होती, तर संध्याकाळची सहाची आरती होती, सहाला आरती असते स्वामींची, तर मला काही नाही थांबायला जमलं. तर माझ्यासोबत इथं एक खूप छान गोष्ट घडली. इथं तुम्हाला दिसत असं बघा, समोर एक क्यूट बाळ आहे. ते बाळ अगोदर एकटंच खेळत होतं आणि नंतर खेळत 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 ते माझ्यापाशी आलं आणि मा ते पाहू शकता मी उठून आलेले आहे आणि ते माझ्या मागंच येत होतं आणि त्याची मम्मी त्याच्या मागं होती, पण ते माझ्या मागंच <laughs> आणि मलाही त्याला सोडून जावंशी वाटत नव्हतं, कारण ते माझ्यासोबत येऊन बसलं, खेळत होतं माझ्यासोबत तिथं माझ्या पर्ससोबत. आणि मोबाईल मी शूट करत होते तर ते सारखं मोबाईल पकडत होतं. मला तर वाटतं की स्वामीच होते, मला म्हणत होते की शूट करू नको.
तर मी परत वापस गेले, मला काही राहवलं नाही. मग ते बाळ माझ्या मागं मागं आलं तर मला राहवलं नाही आणि परत वापस गेले मी. तर पाहू शकता परतही पर्स त्याने मी गेले की माझ्या हातातली पर्स घेतली आणि ते खेळत बसलं होतं. तर मलाही खूप आवडतात बाळ, मला त्याला सोडून येऊ अशी अशी अजिबात इच्छा नव्हती. मग त्याच्या आईनं पप्पाने त्याला म्हणजे वेगळं काय म्हणतात काहीतरी दिलं, दाखवलं आणि मग त्यामध्ये तिला हे करून घेतलं. पण माझं मन काय राहत नव्हतं, मी तिला फिरू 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 मागं बघत होते. तर चला आता इथं औदुंबराच्याला प्रदक्षिणा घातल्या आणि निघालेले आहे आता मी घराकडे, कारण घरी खूप काम राहिलेले आहेत माझी. फायनली आलेले आहे घरी आता. आणि आज ना सकाळपासून लाईट नव्हती आमच्याकडं, तर आता आलेली आहे लाईट आणि छान केंद्र मस्त होतं, छान वाटलं जाऊन, दर्शन खूप भारी झालं. तर पाहू शकता आता सहा साडेसहा पावणे सात वाजलेत आणि होळी आता नाही, भाजीपाला पण घेऊन आलेले आहे. तर चला पहिले ह्याला चार्जिंग लावते आणि बरेच काम राहिलेत का बरेच काम राहिलेत आता, म्हणजे पाणीच नव्हतं आज सकाळपासून. नवीन रूम आहे पण ना इथे जर मला पाण्याचा प्रॉब्लेम वाटायला लागला आहे. आणि तर मला माहीत नव्हतं की इथं म्हणजे सांगताना तर सांगितलं की दिवसभर पाणी आहे, असं आहे तसं आहे, आणि आज नेमकं बहुतेक लाईटीमुळे की कशामुळं पण इतकं ना पाणी म्हणजे कसलंच नव्हतं. आणि तुम्ही म्हणता तुला धाप कसं काय, मी जस्ट आलेले आहे ना आतमध्ये आले तर <laughs> काही गडबडीत आले, कारण लाईट आली म्हणल्यावरती मला आनंद झाला, कारण माझं भरपूर काम राहिलेलं आहे, पाणीच नव्हतं मला आज, माहिती आहे का. तर मठातून येईपर्यंत लाईट आली, तर चला बडबड न करता ह्याला चार्जिंग लावते आणि काम करून घेते. पहिले पाणी भरून घेणार आहे.
तर पटापटा पाणी वगैरे भरून घेतलेलं आहे आणि नंतर स्वयंपाक बनवून घेतला सगळा, स्वामींची आरती करून घेतली आणि स्वामींना इथं नैवेद्य दाखवून घेतलेला आहे, पाहू शकता. तर नैवेद्यामध्ये आहे चपाती, मेथीची भाजी, बेसन आहे, वर डाळ आहे, भात आहे आणि ठेचा आहे हिरव्या मिरचीचा आणि फ्लावरची भाजी आहे. तर असं स्वामींना नैवेद्य दाखवून घेतलेला आहे, कारण मुलांना भूक लागली असेल. तर कृष्णाचा चाललेला होता अभ्यास, कृष्ण अभ्यास करत होता, आरती वगैरे झाली. तर पाहू शकता कृष्ण अभ्यास करत आहे आणि लाडूचं चालली होती जेवणाची तयारी. तर लाडूबाई इथं आपली पाणी वगैरे घेत आहे पिण्यासाठी, कारण ज्याची ते जे कामं म्हणतो ना जशी त्याला दिलेली. तर तसं तर मी इथं ताटं घेतलेले आहेत आणि लाईटचा प्रॉब्लेम मला तर इथं येत येत आहे जात आहे. तर हे आपला स्वयंपाक आहे, पाहू शकता. फ्लॉवरची भाजी आहे, वरण आहे, भात आहे, डाळ आहे, चपाती आहे आणि बाजरीची भाकरी आहे आणि बेसनही आहे आणि हिरव्या मिरचीचा ठेचाही आहे. तर असा आपला साधा सिंपल स्वयंपाक बनवून घेतलेला आहे. तर या सर्वांनी तुम्हीही जेवण करायला. भाकरी एकच केली, ती पण मोठीची मोठी केली होती, कारण हे म्हणले की मला पण खायची भाकरी, मग म्हणलं दोघांना बास होईल, त्यामुळे एकच केली पण मोठी केली, कारण करायला पण छोटं थोडं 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 पण ते भरपूर म्हणजे करायला लागतं. मग जास्त काही नाही पण थोडं थोडं पदार्थ करायचं म्हणलं की मग हे येतो टेन्शन येतं की किती करायचं, किती ठेवायचं, किती हेही समजत नाही. तर चला घेतलेलं आहे सर्वांनी वाढून आता, तर ह्यांना सर्वांना मी जेवायला देते. तर तुम्हीही सर्वांनी उपवास सोडायला या आणि कोणाकोणाला गुरुवारचा उपवास असतो हे नक्की मला सांगायला विसरू नका. माझ्या घरामध्ये तर सर्वांनाच आहे.
गुरुवार सर्वांनाच असतात. आणि आता मार्गशीर्ष महिना आहे, यामध्ये यामुळं तर सर स्त्रियांना तर सर्वांनाच असणार आहे. ज्या मुली आहेत त्या पण करतात मार्गशीर्ष महिन्यामधले जे लक्ष्मीचे गुरुवार आहेत ते. पण आमचे गुरुवार हे अकरा गुरुवारचं व्रत चालू झालेलं आहे आमचं. तर माझं, लाडूचं, ह्यांचं आणि कृष्णाचं, तर आम्हाला सर्वांना गुरुवार आहेत. तर लाडूबाई बघा सर्वांना जे स्वामींचा नैवेद्य आहे ते सर्वांना एक एक घासाचा प्रसाद देत असते. कारण तुम्हाला तर प्रत्येक वेळेस मी सांगितलेलं आहे, स्वामींचं ताट हे ठरलेलं तिचं तिचंच असतं, तीच घेत असते स्वामींचं ताट. तर चला मीही आता उपवास सोडून घेते. तर तुम्ही सर्वांनी उपवास सोडायला या. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन छोटूशा व्हिडिओसोबत. तर तर इथून मागेही छान छान व्हिडिओ आलेले आहेत, छान छान ब्लॉग आलेले आहेत, शॉर्ट आलेले आहेत. नसतील पाहिले तर नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.